अनधिकृत मशीद आणि मशिदीवरील भोंगे यावर कारवाईच्या मागणीसाठी भाजपचे ठिय्या आंदोलन. मुलुंड येथील अनधिकृत मशीद आणि मशिदीवरील भोंगे यावर कारवाईच्या मागणीसाठी भाजप नेते किरीट सोमय्या आणि आमदार मिहीर कोटेचा यांच्या नेतृत्वात मुलुंड पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. पोलिसांनी सोमय्या यांना हे आंदोलन करू नये म्हणून नोटीस दिली होती. मात्र तरी देखील सोमय्या यांनी हे आंदोलन केलं. त्यामुळे आंदोलन सुरू होताच सोमय्या यांना मुलुंड पोलिसांनी ताब्यात घेतले. काही वेळानं पोलिसांनी चर्चा करून सोमय्या यांना सोडण्यात आलं. गृहमंत्र्यांचा GR आहे, त्याचं पालन झालं पाहिजे. अधिकृत अनधिकृत भोंगे खपवून घेतले जाणार नाही. धर्माच्या नावाखाली अनधिकृत व्यवसाय चालू देणार नाही, अशी प्रतिक्रिया आमदार कोटेचा यांनी दिली आहे. नवी सरकारची SOP येणार आहे. अनधिकृत मशिदीला स्पीकर परवानगी मिळणार नाही, भोंग्यांना परवानगी मिळणार नाही, फक्त बॉक्स स्पीकरला परवानगी मिळेल. लँड जिहादवर कठोर कारवाई होणार. इतर देशात 6ची सर्व अजान बंद आहे, मग मुंबईत का हवाय? राज्यात सर्व पोलिसांनी पाहावे. आता भोंग्यांना परवानगी नाहीये, जो परवानगी देईल त्याच्यावर कारवाई होईल. लोकांमध्ये जागृती आणायची आहे. नवी हिरवी सेना पोलिसांना धमक्या देते आहे. सकाळी 9चा भोंगा तुम्ही बंद करा, अशी प्रतिक्रिया सोमय्या यांनी दिली आहे.
तुम्ही जी चळवळ चालवलेली आहे अनधिकृत मशीदी आणि अनधिकृत भोंग्यांच्या विरोधात,
नीचे लेने बोला थोड़ा सा.
ठिय्या आंदोलन करावं लागलं.
ये लोग बोला नीचे ले.
महाराष्ट्रात महाराष्ट्र पोलीस महासंचालकांनी गेल्या आठवड्यात मशिदीवरील भोंग्यांसंबंधात नियमावली घोषित केली. पुढच्या आठवड्यात महाराष्ट्र सरकार याहून तीव्र नियमावली घोषित करणार आहे. एक नवीन SOP राज्य सरकारची येणार. त्यात ऍप्लिकेशन करण्यापूर्वी ती मस्जिद अधिकृत आहे, अनधिकृत आहे, त्याचं सर्टिफिकेट अर्जदारांना महापालिकेकडून घ्यावं लागणार. त्याचे टॅक्सेस, चॅरिटी कमिशनर, कोणताही प्रकार आता अनधिकृत मस्जिदला परवानगी मिळणार नाही लाऊडस्पीकरची. दुसरी गोष्ट, तीनदा नियमभंग केला ध्वनी प्रदूषणचा तर कायमसाठी त्या मस्जिदीवरील लाऊडस्पीकर सिस्टम जप्त केली जाणार. तिसरी गोष्ट, की जी परमिशन मिळेल ती फक्त स्पीकरची मिळेल. आता भोंगे महिनाभरात मुंबईचा सगळ्या मस्जिदीवरील भोंगे गायब होणार.
मस्जिदच्या नावाने जे लेन जिहाद करणार त्याच्यावर ताबडतोब फौजदारी प्रक्रिया कारवाई सुरू होणार. काही ठिकाणी जो डोंगरीचा आणि भिवंडीचा हे जे माफिया लॉर्ड आहेत त्यांच्या संबंधी मी मुंबई पोलिसांना माहिती दिली आहे. एका बाजूला मस्जिदीच्या नावाने लेन जिहाद आणि दुसरे मुंब्रात बसलेले आणि डोंगरीवरील गुंडे, मुस्लिम गुंडे या बांगलादेशींना घेऊन मुंबईतले सगळ्या रेल्वे स्टेशनच्या आसपासचे मार्केट कॅप्चर करीत आहेत. त्यांच्यावर पण आता पोलीस नजर ठेवून आहे. आपल्याला 3 महिन्यात अनधिकृत मस्जिद, अनधिकृत गोंगाट, सकाळी 6च्या आधी ते अजान बंद झाली. काय झालं? पाकिस्तान असतो, सौदी अरेबिया असतो, तिथे बंद आहेत. मग मुंबईत का त्यांना अजान हवी आहे? या अजानची परमिशन मिळणार नाही. किरीट सोमय्या हे होऊ देणार नाही. तुम्हाला मस्जिदीत लाऊडस्पीकर पाहिजे, तुमच्या मशिदीत जे लोक येतात त्यांच्यासाठी वरून 2 मिनिटंही मिळणार नाही. आणि हे थांबेपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार.
तुम्हाला एक पत्र जे आता पोलिसांनी एवढ्या त्याच्यात दिलेलं आहे, आता इथून पुढे म्हणजे मशिदीवर भोंगेच लागणार नाही, हे बॉक्स स्पीकर वापरावं लागतील.
मी तुम्हाला धन्यवाद देतो. महाराष्ट्रात सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी आता पाहायचं, जो महाराष्ट्रात माझा बांगलादेशी निमित्ताने दौरे चालू आहे, हाही प्रश्न मी विचारणार आहे. तर मुलुंड पोलीस सुरू करू शकते. मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आहे, पोलीस महासंचालकाचा आदेश आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचे निर्देश आहेत. आता भोंग्यांना परमिशन जो पोलीस अधिकारी देणार त्याच्या विरोधात मी कारवाई करायला लावणार.
सर, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी म्हणा किंवा इतर लोकप्रतिनिधी बोला, ते या मशीद भोंग्यांना समर्थन करताना आणि लँड जिहादला कुठेतरी पाठराखण करताना दिसतात, त्यांच्या विरोधामध्ये आपण काय?
आता कुठलंही नाव माझ्या समोर आलं, मी स्वतः जाऊन पोलिसात तक्रार करणार आणि त्या अधिकारी किंवा त्या नेत्यांना जेलमध्ये पाठवून दाखवणार.
तुम्हाला ठिय्या आंदोलन करावं लागलं सत्तेत असताना इथे.
स्वाभाविक आहे, लोकांमध्ये जागृती आणायची आहे, लोकांची भीती दूर करायची आहे आणि मुलुंड पोलीस स्टेशननी चांगल्या कामाची सुरुवात केली आहे. त्यामुळे त्यांच्यावर काही विरोधी पक्षाचे नेते, मग ते MIM चे असो, उद्धव ठाकरे सेना, हे सध्या नवीन हिरवी सेना झाली आहे ना काँग्रेस, हे लोक दबाव आणतायत, धमक्या देत आहेत पोलीस अधिकाऱ्यांना. त्या सगळ्या राजकीय नेत्यांना मी चॅलेंज करतो, हिंमत असेल तर खुलेआम येऊन बोला, तुमची बोलती बंद करणार.
महाविकास आघाडीच्या काळात भोंगे निघत नव्हते, मात्र महायुतीच्या काळात ती स्थिती पाहायला मिळते.
आहे की बघा, मी तुमची क्षमा मागतो, मशिदीवरील भोंगे मी बंद करून दाखवणार. रोज सकाळचा 9 वाजेचा भोंगा बंद करायचा तर तुम्ही करावं लागणार.
सर, हिंदी में एक बार ब्रीफ करिए.
जो गोंगाट लाउड स्पीकर के द्वारा होता है, मस्जिद के नाम पर कुछ लैंड जिहाद होता है, कुछ माफिया मुस्लिम समाज के कुछ पॉलिटिकल भड़काऊ नेता ये जो दादागिरी करते हैं, अभी वो बंद हो जाएगी. आज मुलुंड पुलिस स्टेशन ने शुरुआत की है, लाउड स्पीकर परमिशन रद्द की, लाउड स्पीकर जब्त करने की शुरुआत की, सिर्फ बॉक्स स्पीकर की परवानगी होगी. महाराष्ट्र सरकार के अगले सप्ताह में और नई कड़क नियमावली आ रही है. जो मस्जिद के pass official construction का सर्टिफिकेट होगा, चैरिटी कमिश्नर का सर्टिफिकेट होगा, उसी को बॉक्स स्पीकर की परवानगी मिलेगी.
धन्यवाद. मशिदी व मशिदीवरती लागणारे अनधिकृत भोंगे आता आज ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. मुलुंड पोलीस स्टेशननी नोटीसही काढलेली आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी जे विधानसभा गृहात सांगितलं आणि जो गृह विभागाचा GR आलेला आहे, त्यानुसार कायद्याचा पालन व्हायला पाहिजे. एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये लव्ह जिहाद असो, लँड जिहाद असो, बांगलादेशी असो, या सर्व विषयांना घेऊन श्री किरीट सोमय्या यांनी मोहीम राबवलेली आहे.
प्रणित, बरोबर का नाही?
मुलुंडमध्ये आम्ही हे अनधिकृत मस्जिदी व अनधिकृत भोंगे अजिबात खपवून घेणार नाही. आणि दुसरं, मुलुंड पोलीस स्टेशनचा कौतुकही करावासा वाटतो की आज याच्यावरती निदर्शनास आणून दिल्यानंतर तातडीने कारवाई पण झालेली आहे, नोटीस निघालेली आहे. आणि आज ज्यावेळी मी तुमच्याशी बोलतोय तर मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये दोन बांगलादेशी नागरिकांना परत बांगलादेश पाठवण्यासाठी प्रक्रियाही चालू आहे. तर एकंदरीत जे किरीटभाई म्हणतात की धर्माच्या नावाखाली अनधिकृत व्यवसाय करणं हे आम्ही अजिबात चालू देणार नाही. सर्वांनी कायद्याचा पालन करावा. कायद्याचा पालन करताना धर्माला बीचमध्ये आणू नये.
एकदा हिंदी मध्ये ब्रीफ करा सर, एक बार हिंदी में बता दीजिए.
लँड जिहाद, लव जिहाद, बांग्लादेशी नागरिक, इन सभी मुद्दों को लेकर पूरे महाराष्ट्र में मुहिम चलाई है. मुलुंड में भी कुछ अनधिकृत मस्जिद और अनधिकृत भोंगे ये चल रहे थे.
ये सब मुलुंड पुलिस स्टेशन के ध्यान में आने के बाद तुरंत उन्होंने कार्रवाई की है, नोटिसें निकाली है। आज जब मैं आपसे बात कर रहा हूं तो दो बांग्लादेशी नागरिक मुलुंड पुलिस स्टेशन में भी बंद है और उनको वापस बांग्लादेश भेजने की प्रक्रिया ही चल रही है। मैं केवल इतना ही कहना चाहूंगा, राज्य के मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी ने जो विधानसभा गृह में कहा था, गृह मंत्रालय ने जो जीआर निकाला है उसका पालन होना चाहिए और धर्म के नाम पर अगर कोई भी कायदा का उल्लंघन करना चाहेगा तो हम वह होने नहीं देंगे। धन्यवाद।
Yes, sir.